नमस्कार मैत्रिणींनो, आपण आमरस बनवत आहोत. तर हे बघा आंबे, एवढे आंबे आणि ही आपण असे साल काढून आमरस बनवून घेऊ. हे बघा, असे साल काढायची, आपण आमरस बनवायचा. छानपैकी आमरस आपण फिरून घेऊ. हे बघा, हे असं, हे बघा, साल काढून मी ते मिक्सरला एवढं मिक्सरला बनवून घेतलेले आहे. तर आपण ते सगळं मिक्सर फिरून घेऊ. मग आता असा आमरस बनवायचा आहे आपल्याला.
हे करता.
मग साखर टाकलेली आहे आणि पाच चमचे आपण हे पाच स्पून साखर टाकली. ही विलायची, ही बघा एवढी विलायची टाकते मी आणि मिक्सरला आपण फिरून घेऊया. आपला रेडी झालेला आहे. आपण ओतून घेऊया याच्यामध्ये, याच्यात ओतून घेऊया. हे बघा, हा आपला आमरस रेडी. आपला आमरस तयार झाला आहे, खूप सुंदर. त्याच्यात आपण थोडासा मीठ टाकूया. कोणतीही गोड वस्तू बनवली का त्याच्यात थोडासा तरी मीठ टाकायचं. तर आपण मीठ टाकूया, इतका चवीपुर चवीनुसार मीठ टाकायचा. हे बघा, आपला आमरस तयार आहे. खूप सुंदर आमरस झालेला आहे, एकदम छान आमरस झालेला आहे. हे बघा, आपण दूध नाही टाकलं. आपल्याला वाटलं ना कधी तर दूध टाकायचं, पण मी नाही टाकलं, मला नको आहे दूध. चला, कशी वाटली रेसिपी? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.